आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
डंग्यासिद्ध मेंडके मंडळ व धनगर समाज rashiwade यांच्या वतीने पितळी बकरा अर्पण सोहळा यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक संजय वाघमोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी शिवाजी कावणेकर होते. पितळी बकऱ्याची धनगरी ढोलांच्या वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. बकरा प्रतिष्ठापना व दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक संजय वाघमोडे, सरपंच संजीवनी पाटील, सुनील शेळके यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी समाधान हेगडे, सुनील शेळके, अशोक पाटील, नंदकुमार पाटील, गणपती चौले, पोलीस पाटील उत्तम पाटील, काशीनाथ जोंग, म्हाळाप्पा जोंग, बिरू जोंग, प्रकाश जोंग, सुभाष जोंग, DL Jong, Bhagoji Jong, Sambhaji Jong आदी धनगर समाज बांधव उपस्थित होते. स्वागत म्हाळाप्पा जोंग यांनी केले तर प्रास्ताविक दत्तात्रय जोंग यांनी केले. RK news प्रतिनिधी rashiwade.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.